भारतीय जनता पक्षाने सर्वात मोठी चूक केली ती फोडाफोडीचं राजकारण. भारतीय जनता पक्षाला याच फोडाफोडीच्या राजकारणाचा फटका जोरदार बसू लागलेला आहे. छोट्या छोट्या पक्ष संपवण्याची जी खेळी भारतीय जनता पक्षाने चालवली होती त्याला कुठेतरी उध्दव ठाकरे यांच्यासारखा खंबीर एक नेता महाराष्ट्रात उभा ठाकला आणि पायघड्या न घालता तेच उध्दव ठाकरे खंबीरपणे त्यांच्याशी लढत आहेत आणि त्यांना साथ मिळाली ती शरद पवार यांची. महाराष्ट्रातील जनता शरद पवार आणि उध्दव ठाकरे यांच्यासोबत झालेली बंडखोरी जी गद्दारी आहे ती मात्र विसरत नाहीये. त्यात ज्यांच्यावरती आरोप केले त्यांना आपल्या पक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाने आपल्याच पायावर दगड मारून घेतल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. तर दुसरीकडे महायुतीतला बेनवाब उद्धव ठाकरेंना एकटं पाडणे आणि शरद पवारांचा पराभव करणे यासाठी आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये घिरट्या घालाव्या लागत आहेत. मग चारसो पार जर होणार असेल तर इतक्या पाच टप्प्यात राज्याची निवडणूक का घेतली आणि इतक्या सभा मोदींना का घ्याव्या लागतात? जर विकास केला, काम केलं तर इतक्या वेळेस मोदींना आणि मोदीच्या नावाने मतं मागतायत, मग खासदार तुम्ही काय केलं असा सवाल विरोधक करत आहेत. आणि याचमुळे उध्दव ठाकरे यांच्या जागा ह्या चांगल्याच वाढताना दिसत आहेत. जवळजवळ चौदा जागांवरती ठाकरेंचा विजय तर महाविकास आघाडी तीसच्या जवळ.